मेंढपाळ असेल, माझा दिव्यांग बांधव असेल, दिव्यांग बांधव पण आलेले आहे, काही मूकबधीर आहे, काय प- म्हणतं लोकांना पोलिसांचं काय सूचना आहे ते त्यांच्या कानावर जात नाही, म्हणजे काही अंध लोक आहे, काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही. म्हणजे अशा पोलीस पोलीस फोर्स वापरताना ही काळजी घ्या. पोलिसांना विनंती करतोय का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगाचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहे, काहींचा मूकबधीर आहे, काही अंध आहे, कशानं काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही. खानाखुनीची भाषा त्यांना साईन लँग्वेज समजतं, त्यांनी साईन लँग्वेजची व्यवस्था करावी, नाहीतर एखादा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतं, याची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे. परंतु एक नक्की सांगतोय, निव्वळ निर्णयाशिवाय आम्ही मागं हटणार नाही. लेखी स्वरूपाची काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल, काही ठिकाणी परिपत्रक काढावं लागेल, ते काढलं पाहिजे, अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयांना नम्र विनंती आहे. दोनही उपमुख्यमंत्री आहे त्यांनाही नम्र विनंती आहे. आम्हाला जाणून बुजून काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करायचा नाही, परंतु आमचा अंत पाहू नये, कारण पहिले शेतकरी अडचणीत आहे, म्हणून अंत पाहू नये एवढी विनंती आहे.